एमआयएमचे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार Imtiaz Jaleel यांच्या प्रचारासाठी असदुद्दीन ओवेसींनी पदयात्रा काढली आहे. तर नारेगाव भागामध्ये पदयात्रा काढण्यात आली आहे. पुष्पवृष्टी करत ओवेसींचं स्वागत करण्यात आलंय. दरम्यान यावेळी जलील यांनी चंद्रकांत खैरे आणि शिंदे पक्षावर घणाघाती टीका केली आहे.
मला माहीत होतं की जेव्हा जे इलेक्शन जवळ येईल तर असाच प्रकारचे जो नॉन इश्यूज आहे त्यांना इश्यू करण्यात येईल, कारण हे दोघं पक्षांना काही दाखवण्यासाठी नाही आहे. त्यांच्याकडे मुद्दे नाही आहे, त्यांच्याकडे विजन नाही आहे की आपण काय करणार आहे, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आपण काय प्रॉमिसेस देणार आहे, काही नाही आहे. म्हणून एकमेकांवर असा खालच्या पातळीवर जाऊन आरोप करणे हे म्हणजे एक प्लॅन स्ट्रॅटेजीप्रमाणे आहे. आणि मी लोकांना खूप पहिले हे वॉर्न केलं होतं की जेव्हा जेव्हा इलेक्शन जवळ येईल तर तुम्हाला ह्या सगळ्या समोर जावं लागणार आहे आणि ते आपल्याला बघायला मिळालं.